Hello friends, me Shilpa Cook and Cosmetics ह्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. चला तर मग तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहूया. दोन टेबलस्पून तांदूळ, अर्धा लिटर दूध, पाव कप साखर, वेलची पूड, एक चमचा साजूक तूप, थोडा सुकामेवा आणि केशर. सगळ्यात पहिलं हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे तांदूळ आपण तुपामध्ये भाजून घेऊया. तांदूळ भाजण्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. या तुपामध्ये हे धुवून घेतलेले तांदूळ भाजून घेऊया. हे तांदूळ आपल्याला मंद गॅसवर भाजायचे आहेत. आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे तांदूळ थोडे थंड करून घेऊया. आता आपण हे दूध उकळवायला ठेवूया. हे तांदूळ आता थंड झालेले आहेत. आता हे तांदूळ आपण मिक्सरमधून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घेऊया. ह्याप्रमाणे आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ बारीक करून झालेले आहेत. आता आपण दूध उकळलं आहे का ते पाहूया. तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. त्यावर येणारी साय चमच्याने मोडून घेऊया. या दुधामध्ये आपण हे बारीक केलेले तांदूळ घालूया. त्यामध्ये थोडं केशर घालूया. आता हे बारीक केलेले तांदूळ मंद गॅसवर दुधामध्ये छान शिजवून घेऊया.
खीर शिजत असताना चमच्याने मध्ये मध्ये खीरीला ढवळत राहायचे आहे. खीर छान शिजलेली आहे आणि खीरीला आपल्याला पाहिजे तसा दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालूया, वेलची पूड घालूया, सुकामेवा घालूया. साखर खीरीमध्ये विरघळून घेऊया. साखर खीरीमध्ये छान विरघळलेली आहे. आता गॅस बंद करूया. आता आपली स्वादिष्ट अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. खीर खाण्यासाठी या बाउलमध्ये काढून घेऊया. वरून थोडा सुकामेवा घालूया, थोडं केशर घालूया. आता आपली स्वादिष्ट अशी तांदळाची खीर खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा अशी खीर नक्की बनवून बघा आणि खीर कशी झाली होती हे कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you.